गुढीपाडवा अर्थात चैत्री पाडवा हा अनेक कारणासाठी महत्त्वाचा दिवस मानला जातो. यंदा 9 एप्रिल रोजी गुढीपाडवा आहे. या दिवशी हिंदू नववर्ष दिवस आहे. 3.5 मुहूर्तापैकी एक असलेला गुढीपाडवा आता जेमतेम 7-8 दिवसावर आलाय. हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. गुढीपाडव्यापासून हिंदू नववर्षाला प्रारंभ होतो. या वर्षीचा गुढीपाडवा ग्रहयोगाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असेल. या काळात काही प्रमुख ग्रह राशी परिवर्तन करत आहेत. याचा अनुकूल आणि प्रतिकूल परिणाम सर्वत्र दिसेल. या कालावधीत बुध मेष राशीत वक्री होत आहे. बुधाची ही स्थिती काही राशींसाठी खास शुभफलदायी ठरेल. गुढीपाडवा अर्थात चैत्री पाडवा हा अनेक कारणांसाठी महत्त्वाचा दिवस मानला जातो. यंदा 9 एप्रिल रोजी गुढीपाडवा आहे. या दिवशी हिंदू नववर्ष दिवस आहे. या दिवशी विक्रम संवत 2081 कालयुक्त संवत्सर सुरू होत आहे. तसेच या दिवसापासून चैत्री नवरात्रीला प्रारंभ होईल. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात काही ग्रह राशी परिवर्तन करत आहेत. यात रवी, शुक्र आणि मंगळाचा समावेश आहे. या ग्रहांची अन्य ग्रहांसोबत युती तसेच इतर योग तयार होत असल्याने उष्मा वाढेल. तसंच काही ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे, असं ज्योतिषांनी सांगितलं. ज्योतिषांनी सांगितलं की सूर्य 13 एप्रिल रोजी मंगळाच्या मेष राशीत प्रवेश करत आहे. सूर्य मीन राशीतून मेष राशीत आल्यावर खरमास संपेल. पुन्हा शुभकार्याला सुरुवात होईल. सुमारे 12 वर्षांनी मेष राशीत रवी गुरु युती होईल. त्यानंतर 14 मे रोजी शुक्राच्या वृषभ राशीत प्रवेश करेल. तसंच बुद्धी, विवेक आणि संवादाचा कारक असलेला बुध हा ग्रह 2 एप्रिल रोजी मंगळाच्या मेष राशीत वक्री होत आहे. बुध वक्री झाल्याने मेष, वृषभ, सिंह, धनु, मकर आणि कुंभ राशीच्या व्यक्तींना धनलाभ होण्याचे योग आहेत. तसंच या राशींना बुध वक्री झाल्यामुळे शुभफळ मिळतील. 4 एप्रिल रोजी बुधाचा मेष राशीत अस्त होईल. या सर्व ग्रहांच्या राशी परिवर्तनामुळे यंदाचा गुढीपाडवा खास असेल.